हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आज एक खूप खूप चांगला विषय घेऊन आलेला आलेली आहे मी. तो म्हणजे नवरोबांचे कुठले गुण बायकांना जरासे जड जातात किंवा किंवा बायकांची काय तक्रार आहे, कुठल्या गुणांवर तक्रार आहे, हे मी बऱ्याच जणींकडनं गोळा केलेला आहे आणि सगळ्या वयाचे बायकांकडनं, हे काही अमुक ठराविक वयाचं असं नव्हे. त्यामुळे पहिलं, नवरा मला वेळच देत नाही, कुठे सिनेमाला नेत नाहीये, कुठे बागेत नेत नाहीये, कुठे ट्रिपला नेत नाहीये, ही तक्रार आहे. अशा वेळी बायकांना पण मी सांगते, जरा समजून घ्या. कामाचं प्रेशर असेल आणि त्या त्या वयात का नाही प्रमोशनचा काळ असतो, मार्च एंडिंग असते, ठराविक काळात खूप कामाचं प्रेशर असते, त्यामुळे जरासं समजून घ्या. आणि हे बघा, असं नाही काही जणी म्हणतात मी किती वेळ देते पण तो मला वेळच देत नाही. हे काही संसार म्हणजे बिझनेस नाही आहे. मी तुला अमुक दिलं, तू मला अमुक द्यायला पाहिजे, हे बिझनेस नाही आहे. त्यामुळे वर्क प्रेशर असेल त्याला, त्यामुळे जरासं समजून घ्या. आणि हे काही प्रत्येक काळात होत असते असं नाही आहे. आणि आता नुकतं प्रमोशन मिळालं असलं तरी वर्क प्रेशर असते, काही ठराविक वेळेला वर्क प्रेशर असते, हे आपण समजून घ्यायला पाहिजे. आणि काही जणींचं असं म्हणणं आहे, आम्ही काही बोललो तरी, काही सांगितलं तरी, काही घरातले प्रॉब्लेम असतील, मुलांचे प्रॉब्लेम असतील, लक्ष देत नाहीत. अहो हे बघा, त्यांना तर काही एवढं सिरियस वाटत नसेल किंवा तुम्ही तर सांभाळून नेता ह्याची त्यांना गॅरंटी असेल किंवा ऑफिसचं त्यांचं वर्क प्रेशर असेल, अशा वेळी तुम्ही ऑफिसला फोन करायचं, हे करायचं असलं बिलकुल करू नका आणि प्रेशर पण देऊ नका. आणि कुठल्याही एका छोट्या गोष्टीसाठी तर ड्रॅग करून पुढेपर्यंत भांडणं करायची असलंही करू नका. जरा समजून घ्या, दिवस बदलत असतात.
नंतरचं काही बायकांचं म्हणणं, आम्हाला काही सांगत नाही तो, कुठे पैसे इन्व्हेस्ट केलेत, कोणाला काय दिले, काही काही सांगत नाहीत, किंवा काही प्रॉब्लेम आला तरी सांगत नाहीयेत, हा पण तक्रार आहे. अहो, ह्याचं कारण म्हणजे ते म्हणत असतील तुम्हाला कशाला टेन्शन द्यायचं, किंवा लोन आहे अमुक आहे तुम्हाला कशाला टेन्शन द्यायचं म्हणून सांगत नसतील. आणि एक बायक काही मलाही हसू आलं नाही सांगताना, त्यांना आवडत नाही म्हणजे अहो आमचे अहो का नाही सारखं दुसऱ्याशी कम्पेअर करतात बघा. ते सुरेशची बायको बघ किती छान स्वयंपाक करते, अमुक बघ घर किती स्वच्छ छान ठेवले. आम्हाला असं दुसऱ्याशी कम्पेअर केलेलं बिलकुल आवडत नाही, त्यांचं म्हणणं आहे. आमचं चुकत असलं की सांगा ना आम्हाला, आम्ही सुधारतो, पण आम्हाला काही दुसऱ्याच्या बायकांबरोबर कम्पेअर करू नका. त्यामुळे पुरुष ऐकत असाल तर बघा, सुधारता येईल ही चूक. आणि बायकांना तुम्ही सांगी सांगून टाका एकदा आवडत नाही आम्हाला असं म्हणून, ते तरी ऐकलं नाही तरी चालू असलं तर दुर्लक्ष करा. आणि काही जणींचं म्हणणं, काही हो काही फिलिंग्सच नाही यांना, काय माणूस म्हणायचं, मी रडले तरी का रडतीयस विचारत नाही. अहो फिलिंग्सला किंमत नाही असं नाहीये. बायका आपण कित्येक वेळा छोट्या छोट्या गोष्टींना मोठी बातमी करतो, एवढंसं झालं तरी आपल्याला रडू येते, मग पुरुष लक्ष देत नाही अशा वेळी, लक्ष दिलं की तुमचं आणि वाढेल म्हणून. त्यामुळे ही काही तक्रार बरोबर असेल असं मला वाटत नाही. आणि काही जणींचं म्हणणं, फायनान्स आमच्या बरोबर शेअर करत नाही. तुम्ही वर्किंग असाल तर तुम्हाला समजते, तुम्ही विचारून घ्यायला हरकत नाही, लोन किती आहे, कुठे भरायचं, किती वर्ष आहे, अमुक काय. आणि तुम्ही एखाद वेळेस गृहिणी असाल तर त्यांना माहीत असेल हिला सांगून काही उपयोग, हिला काही कळत नाहीये म्हणूनही असेल. काही जणींचं म्हणणं, फ्रीडम देत नाही आम्हाला, डेसिशन देत नाही. ह्याचं मेन कारण सांगू का? जनरली पुरुषांना लेडीजपेक्षा जास्त अनुभव असतो, ते जास्त फिरलेले असतात, जगाचा अनुभव त्यांना आपल्यापेक्षा जास्त असतो, त्यामुळे ते निर्णय घेतील तर योग्य घेत असतील.
तुम्हालाही तेही आपल्याला कळते, मी योग्य निर्णय घेते असं वाटत असलं तर तुम्ही बोलून बघा, पण क्लॅशेस येऊ नका. नवरा बायको म्हणजे कसं उत्तम चांगले मित्र म्हणून राहायला पाहिजे, त्यामुळे भांडण वगैरे ह्या गोष्टींसाठी करू नका. अमुक हे असं केलं की बरं होईल की हो म्हणून सांगून बघा. ते काही लक्ष देत नसले तर सोडून द्या. आणि काही बायकांचं म्हणणं आहे फायनान्शियल इंडिपेंडन्स नाही. नोकरी करणाऱ्यांना असते नो डाऊट, पण घरात असणाऱ्यांना, अहो काही बायका अशा सुद्धा आहेत, पगार झाल्यावर नवऱ्यानं माझ्या हातात आणून द्यायला पाहिजे, मग मी कुठे काही खर्च करते हे त्यांना विचारू नये, असं बोललेले बायकांचं मी ऐकले. हे योग्य आहे का? आणि एक बाई तरी नवऱ्याचा पगार झाला की सगळे घ्यायची आणि सगळे आपले आईचे अकाउंटवर जमा करून ठेवायची. मग हळूहळू काय झालं माहिती का, थोडे वर्षांना नवरा विश्वास टाकायचा, भोळा बाबडा होता, पगार झाला की तो आणून द्यायचा बायकोच्या हातात. अचानक तिची आई वारली, मग होते ते पैसे सगळे सगळे मध्ये म्हणजे सगळे भावंडांमध्ये वाटले गेले. त्यामुळे असलं काही काम करू नका. काही करायचं तरी एकमेकांशी बोलून समजून घेऊन करा. आईला सिनियर सिटीजन आहे, व्याज जास्त मिळतो म्हणून तिचे नावावर ठेवायला गेला तरी नवऱ्याला न सांगता, किंवा असं ठेवला की ॲटलिस्ट नॉमिनी तरी आपली घालायची किंवा एदर ऑर करायचं. शेवटी तो पैसा तुमच्या नवऱ्याचा होता ना, ते ना काम करून मिळवलेला होता. त्यामुळे असल्या चुका बिलकुल करायला जाऊ नका. आणि इंडिपेंडन्स म्हणजे काय, थोडेफार सांगा त्याला, मला घरात काहीतरी खर्चाला लागतात, मला एक हजारभर रुपये माझ्याकडे ठेवून द्या तर ठीक आहे. कुठे बाहेर गेलं, काही बघितलं, घ्यावं लागलं, ठीक आहे, it is okay. पण सगळं मी सांगितल्यासारखं त्या मुलीनं केले ग तशी चूक बिलकुल करू नका. काही जणींचं म्हणणं आहे आमचे हेन्ना का ना हो अतिशय राग आहे बघा, जमदग्नीच आहेत ते, असा हा शब्द वापरले तिनं. त्यामुळे असा राग असला ते बोलून शांत असताना सांगून बघा. आणि एक संसारात वापरायचं मी सांगते का, म्हणजे आम्ही वापरले तर कायम, नवऱ्याला राग आला का नाही बायकोनं गप्प बसायचं, बोलायचंच नाही एक शब्द. बायकोला राग आला का नाही नवऱ्यानं गप्प बसायचं.
आता तुमच्यात कोण जास्त गप्प बसते तर तुमचं तुम्ही बघा, पण असं करायचं का म्हणजे एकाला राग आला दुसऱ्याने समोर बोलला की आणि भांडणं वाढत जातात. त्यामुळे एकाला राग आला ना दुसरं गप्प बसा, बरोबर असू दे चूक असू दे एक शब्द बोलू नका. तसंच बायकोला राग आला तेव्हा नवऱ्यानं गप्प बसायचं, म्हणजे कधी भांडणं होत नाहीत. आणि काही जणांचं म्हणणं आहे छोट्या छोट्या गोष्टींचंही खूप मोठं करतात. असं कोणी करू नये, नवऱ्यानंही करू नये, बायकोनंही करू नये. दोघांमध्ये काही डिसएग्रीमेंट झालं तरी एकमेकांना तो सॉल्व्ह करायला पाहिजे. आणि काही जणांचं म्हणणं आहे नवरा माझ्यावर विश्वास ठेवत नाही, तो पैसेचा असेल, बाकी काही वागणं असेल, काही असेल, असं करू नका. एकमेकांशी समजून घेऊन वागा आणि इगो करू नका कुठल्याही गोष्टीचा. मी कोणतरी आहे, मला लक्ष द्यायला पाहिजे, माझ्याकडेच हे करायला पाहिजे, नाही तर पण चूक आहे. आणि शेवटचं अकरावा पॉईंट सांगते, बऱ्याच बायकांनी बोलून दाखवला तो. अहो सांगितलेल्या वेळेला कधीच येत नाही. ऑफिस सुटते सहाला आणि सहा झाला की सव्वा सहापर्यंत तरी यायला पाहिजे का नाही? नाही, कधी सात, कधी आठ, कधी नऊ. मग जेवायचं तर हे एक ते करून ठेवलं की गार होऊन जाते, उशिरा केलं की त्या दिवशी लवकर, असं करू नका. वेळेला येत जावा, उशीर होत असला तरी फोन करून घरी सांगत जावा. घरी तुमची वाट बघणारी बायको असते, मुलं असतात, हे लक्षात ठेवा. त्यामुळे हे अकरा पॉइंट्स ज्या बायकांना आपल्या नवऱ्याचे वागणुकीतल्या सवयी म्हणा आवडत नाहीत त्या मी इथे सांगितलेल्या आहेत. हे तो पुरुषांना एस्पेशली तुम्हाला ह्यातली कुठलीही सवय असली तरी ती जरा टाळायला शिका. आणि तुम्हाला काही ह्याच्याबद्दल बोलायचं असलं तरी कॉमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. Have a good day.